अ, नमस्कार. अ, तुमचे बंधू नगरसेविकाची अ, प्रभाग क्रमांक दोन मधून निवडणूक लढवत आहेत, तर तुम्ही काय सांगाल?
खरं तर आमची तीन पिढ्यांची ह्या टिंगरेनगर भागामध्ये आम्ही नेतृत्व केलं. माझे आजोबा, त्यानंतर माझे वडील, मी आणि आता चौथा सुहास टिंगरे आणि रवी टिंगरे, त्याच पद्धतीने आमच्या भगिनी शीतलताई, आमच्या वहिनी या ठिकाणी ढेंडेताई, या सगळ्यांना या प्रभाग क्रमांक चारमधनं नेतृत्व करण्याची संधी या ठिकाणी दिलेली आहे. खरं तर आमच्या चारही कुटुंबाचं बघितलं, हे चारही सभासदांचं, तर यांच्या मागं आमचा अनुभव आहे आणि आज खरं मला एक आमदाराची संधी मिळाल्यामुळं ही जागा खाली होती. त्याच पद्धतीने आरक्षणित जागा असल्यामुळं ढेंडेताईंचा नंबर आला, त्याच्यानंतर शीतलताई या पहिल्याच नेतृत्व करत होत्या आणि रवी हा आत्ता फ्रेश म्हणून या भागामध्ये नेतृत्व करण्यासाठी आपल्याला आलेला आहे. खरं तर प्रभाग क्रमांक दोन हा पहिलाही पुणे शहरामध्ये ओळखला जाणारा, कारण आम्ही चारही वेगवेगळ्या पक्षातून आलो. गेले पाच वर्ष आम्ही कामं एकजुटीने केली, कुठेही आमचे वादविवाद न होता विकासाचा दृष्टिकोन ह्या आम्ही चारही जणांनी ठेवला होता आणि त्याच्याच द- जोरावरती ह्या मतदारसंघाचं मला नेतृत्व करण्याचीही संधी मिळाली होती. आज हे चारही उमेदवार अतिशय चांगले, सुशिक्षित आणि सोबर अशा पद्धतीचे हे उमेदवार आहेत. निश्चितपणे या भागाचा आमच्या पश्चात हे चांगल्या पद्धतीने विकास करतील. तसा तर हा प्रभाग अतिशय स्वच्छ, सुंदर, विदाऊट कुठं खड्डे ना कुठं पाणी साचणं, अशा बऱ्याचशा जर बघितलं तर इथे समस्या अशा भासवत नाही. वस्ती पातळीवरती जास्त वर्ग राहते, त्यांना गोरगरिबांना वेगवेगळ्या योजनातनं लाभ देणं, अशा पद्धतीचे हे चारही उमेदवार काम करतील यांना याची आम्हाला खात्री आहे. तेव्हा मी असेन, आयुबभाई असेन, ढेंडे साहेब असतील किंवा अजय सावंत असेन, आमच्या चौघांचं यांच्या मागं पाठबळ निश्चितपणे राहील.
तुम्ही जर नगरसेवक म्हणून निवडून आला तर तुमचे ध्येय आणि उद्दिष्ट ह्या प्रभाग क्रमांक दोनसाठी काय असणार आहेत?
सर्वप्रथम जो काही आपल्या काही मागील काही दिवसांपासून आपण पाहिलं असेल, विश्रांतवाडी चौकामध्ये आमदार साहेबांनी जो सुनील टिंगरेंनी एक फ्लायओव्हरचं काम चालू केलं आहे. काही ठिकाणी त्याच्यामुळे थोडं ट्रॅफिकची समस्या होत आहे, त्यामुळे त्याच्यावरती प्राधान्याने काम करणार. आणि येणाऱ्या काळामध्ये आपला जो हा दोन नंबर प्रभाग आहे तो आज जर आपण पाहिला तर विविध गटामध्ये विभागला गेला आहे. त्याच्यामध्ये उच्चभ्रू सोसायटी पण आहे, मध्यमवर्गीय पण आहे आणि काही स्लम पण आहे. तर त्या सर्वांना मेडिकल फॅसिलिटीसाठी आपण चांगलं काम करणार आहे. महिला सबलीकरणावरती पण आपण काम करणार.
आजही बघितलं तर स्लम एरियामध्ये अ, गटरचं असेल किंवा इलेक्ट्रिक असेल किंवा रस्त्याचं असेल, पाण्याचे प्रॉब्लेम काही प्रमाणात आहेत अजून पण, मग त्याच्यावर काय तुम्ही करणार?
नाही, तुम्ही जर ड्रेनेजबद्दल जर बोलताल तर तुम्हालाही कल्पना आहे की मागील चार वर्षांपासून आज या ठिकाणी महानगरपालिकेची निवडणूक झालेली नाही आहे. तरीसुद्धा आपण आमदार सुनील टिंगरे यांच्या आमदार निधीमधनं बऱ्यापैकी त्यामध्ये त्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न केला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये महानगरपालिकेनंतर नंतर नक्कीच आपण महानगरपालिकेच्या माध्यमातून आणि आपले पुण्याचे पालकमंत्री अजितदादा पवार यांच्या संयुक्त आपण बजेटमधनं त्या गोष्टीवरती परमनंट सोल्युशन काढूयात.
अ, गेले दोन टर्म मी नगरसेविका राहिली आहे, दोन हजार बारा ते दोन हजार बावीस, आणि त्यामध्ये आपण भरपूर असे प्रोजेक्ट राबवले आहे आणि त्याचीच पावती म्हणून आज अजितदादांनी जो सर्वे केला त्यामध्ये आज आपल्याला उमेदवारी मिळालेली आहे. हा पब्लिकमधनं सुचवलेलं नाव आहे आणि घराणेशाही असा असला तरी आज आम्ही तळागाळात चा तिन्ही कुटुंब, धेंडे कुटुंब असेल किंवा सावंत कुटुंब असेल किंवा टिंगरे कुटुंब असेल, हे तिन्ही आज तळागाळात काम करणारे व्यक्ती आहे. आमचा एकच लोगो आहे की काम, काम आणि काम. आम्ही कामाच्या जीवावर हे निवडणूक लढवत आहोत आणि आमच्या पॅनलाचा हेच आहे की विकासाचा पॅनल. आम्ही फक्त विकासवर भर देतोय आणि तळागाळात काम करणारे प्रत्येकाला अनुभव आहे की बजेट कसं खेचून आणायचं, कसं प्रोजेक्ट राबवायचे. दैनंदिन जे नीड्स असतात लोकांचे, रस्ते, लाईट, ड्रेनेज आणि पाणी, हे तर आपण करतच असणार, पण सोबतच आपण मोठमोठे प्रोजेक्ट्स देखील प्रभाग क्रमांक दोनमध्ये आणण्याचा आमचा मानस आहे.
स- सर्वात पहिलं तर मी अ, तुमचे आभार मानते. जय भीम सर्वांना. अ, आमच्या प्रभाग क्रमांक दोनमध्ये ज्या दैनंदिन जीवनातल्या सुविधा आहेत त्या तर जवळजवळ सर्व नीड्स पूर्ण झालेल्या आहेत. पण असं होत नाही ना, आपल्या अम, घर आपण एकदा जर साफ केलं तर ते आपल्याला परत परत त्या गोष्टी काही त्यातल्या कराव्या लागतात. जसं ड्रेनेज आहे, पाणी आहे, वीज वीज नळ, रस्ते हे तर आहेतच. पण मी आज तुम्हाला सांगते की मा मी शिक्षण अ, महानगरपालिकेच्या ज्या शाळा आहेत तिथल्या शिक्षण पद्धतीवरती मी भर देणार आहे, शिक्षणावरती. त्याचप्रमाणे स्लम एरिया जो आहे आमच्या प्रभागामध्ये, जिथं मी नागपूरचाळ या एरियामधून अ, मी राहते त्या भागामध्ये, तर तिथल्या विद्यार्थ्यांमध्ये शिक्षणाचं जास्तीत जास्त जागृती करणार. महानगरपालिकेच्या शाळांमधून जास्तीत जास्त पटसंख्या कशी वाढेल विद्यार्थ्यांची, हे मी अ, याच्याकडे जास्तीत जास्त लक्ष देणार आहे. महिलांना रोजगाराची संध्या कशा उपलब्ध होतील, तरुणांना व्यसनापासून मुक्त कसं करता येईल, म्हणजे व्यसनाधीनते पा हा- पासून व्यस अ, तरुणांना मुक्त करायचं आहे. कारण आमच्या वॉर्डमध्ये असा एकही अनैतिक कारभार चालत नाही. पण त्याच बा त्या बाजूने पण मी प्रयत्न करणार आहे. आणि गृहोद्योग जास्तीत जास्त महिलांना उपलब्ध करून देता येईल, कारण प्रत्येक स्त्रीला घराच्या बाहेर जाऊन काम करणं शक्य होत नाही.
अ, बऱ्याच अ, झोपडपट्टीमध्ये स्लम एरिया लोकांचं असं म्हणणं असतं की मतदान मागताना किंवा येताना कार्यकर्ता हा दारापर्यंत येतो, पण जेव्हा जो निवडून येतो तेव्हा झोपडपट्टीच्या समस्या कधी मांडत नाही किंवा एखादा कार्यकर्ता किंवा एखाद्या स्लम एरियातला कोणी आला तर त्याची दाद देत नाही किंवा त्यांची दखल घेतल्या जात नाही. मग त्यावर तुम्ही काय सांगाल?
नाही, मी तुम्हाला सांगते, मी डॉक्टर सिद्धार्थ धेंडे यांची पत्नी आहे, ज्यांचा जन्मच मुळात अ, म, स्लम एरियामध्ये झालेला आहे. झोपडपट्टीमधल्या लोकांच्या समस्या काय असतात, त्यांना दैनंदिन जीवनामध्ये अडचणी काय येतात, शैक्षणिक अ, जीवनामध्ये जेव्हा आपण शिक्षण घेत असतो तेव्हा येणाऱ्या समस्या काय आहेत, याचं पूर्ण त्यांना नॉलेज आहे. आणि त्यांनी तीन टर्म हे त्या प्रभागामधून निवडून आलेले आहेत. लोकांचे अतिशय लाडकं असं नेतृत्व आहे त्या भागातलं, डॉक्टर सिद्धार्थ धेंडेजी. आणि त्यांच्याच त्यांचाच आदर्श घेऊन मी आज तुमच्यासमोर उमेदवार उमेदवार म्हणून राष्ट्रवादीची उभी आहे. तर मी नक्कीच विकासावरती लक्ष देणार.